पुणे येथील डायग्नोपिन या संस्थेच्या वतीने सुरभि हॉस्पिटल येथे सवलतीच्या दरात एम आर आय स्कॅन आणि सिटी स्कॅन सुविधांचे उद्घाटन मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. डायग्नोपिन डायग्नोस्टिक यांचे पुणे, मुंबई, दिल्ली आणि नागपूर या ठिकाणी अनेक शाखेद्वारे सेवा कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे. उत्तम आणि उच्च प्रतीच्या सेवा कमी दरात उपलब्ध करून देणे आणि योग्य निदान रुग्णांना देणे हेच ब्रीदवाक्य घेऊन डायग्नोपिन डायग्नोस्टिक सर्व ठिकाणी कार्यरत आहे. त्याचप्रमाणे डायग्नोपिन आणि सुरभि हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने अहमदनगर शहरात नाममात्र दरात म्हणजे सर्व प्रकारचे एम आर आय फक्त एकोणीसशे रुपयात आणि सर्व प्रकारचे सिटी स्कॅन फक्त नऊशे रुपयात उपलब्ध आहेत. या कार्यक्रमास डायग्नोपिनचे प्रफुल्ल कोठारी आणि मितेश कोठारी, सेवानिवृत्त महापालिका सहाय्यक आयुक्त नागनाथ पवळे, वसंत थोरात, सुरभि हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर वैभव अजमेरे, वैद्यकीय अधीक्षक advocate Chandrashekhar Jangam, marketing head doctor Amit Kumar Pawar, radiology विभाग प्रमुख डॉक्टर प्रितेश कुमार कटारिया, शांतीलाल बोरा, राहुल कर्नावट आदी उपस्थित होते.
सुरभि हॉस्पिटलमध्ये डायग्नोपिन या डायग्नोस्टिक सेंटरचं उद्घाटन होत आहे. पुणे, मुंबई, नागपूर, दिल्ली अशा विविध ठिकाणी असणारे हे सेंटर अत्याधुनिक स्वरूपाच्या सी टी स्कॅन व एम आर आय ह्याच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आहे. त्याबद्दल सुरभि हॉस्पिटलने जी रुग्णसेवेसाठी आपली तत्परता या ठिकाणी व्यक्त केलेली आहे, उपलब्ध केलेली आहे, त्याबद्दल मी सुरभि हॉस्पिटल व डायग्नोपिक या दोघांचेही धन्यवाद व्यक्त.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.